हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पहा, आज आपण काय करणार आहोत. आज आपल्याकडे टोपली भरून करांदे आहेत. तर हे जे करांदे आहेत तर मोस्टली हे करांदे उकडून खाल्ले जातात. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी अर्ली मॉर्निंग हे करांदे आणि चवळी उकडून खाल्ली जाते. तर गावा साईडला इतर वेळेला किंवा आता हा जो सीझन आहे तर या सीझनला हे करांदे वगैरे असतात किंवा मार्केटमध्ये बाजारामध्ये करांदे विकत भेटतात. आता हे जे करांदे आहेत तर हे करांदे मला आईने दिलेले आहेत गावावरून. तर गावाकडे जेव्हा इतर वेळेला, दिवाळी सोडून इतर वेळेला जेव्हा हे करांदे समजा घरात असतील तर मग ह्या करांद्याचं करायचं काय? तर हे करांदे उकडूनही खाल्ले जातात किंवा या करांद्यांची भाजीसुद्धा केली जाते. तर हे जे करांदे आहेत तर कुठलेही कडधान्य असू दे, त्या कडधान्यांमध्ये हे करांदे उकडून ॲड करतात किंवा याची भाजी करतात. सकाळी अर्ली मॉर्निंग भाकरीबरोबर करांदे आणि मिक्स कडधान्य याची भाजीसुद्धा केली जाते. तर आज आपण मटार आणि करांदे याची सुकी भाजी करणार आहोत. ही जी भाजी आहे ही चपाती, भाकरी, फुलका, घावणांबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकतात किंवा डाळ भाताबरोबर सुद्धा ही करांदे आणि मटराची सुकी भाजी तुम्ही खाऊ शकता. गावाकडे मोस्टली कडधान्यांमध्येच हे करांदे केले जातात. तर मग चला, वेळ वाया न घालवता पटापट रेसिपीला आपण सुरुवात करूया.
आणि लाईक शेअर पण करा.
ये इकडे बोल पुन्हा.
लाईक शेअर पण करा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
ओके.
तर इथे हे जे करांदे आहेत तर आपल्याला हे करांदे बॉईल करून घ्यायचे आहेत आणि हे करांदे आपल्याला बॉईल करण्यासाठी आधी कट करावे लागणार आहेत. तर आपल्याला काय करायचे आहेत, हे जे करांदे आहेत तर एका करांद्याचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत अशा पद्धतीने. तर मी अशाच पद्धतीने बाकीचे जे करांदे आहेत ते मी एक एक करून एका करांद्याचे दोन भाग अशा पद्धतीने मी करून घेतलेले आहेत. तर पहा, इथे मी करांदे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे करांदे बॉईल करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. आपल्याला हे करांदे कुकरमध्येच बॉईल करायचे आहेत. तर मी इथे कुकर घेतलेल्या, कुकरमध्ये पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, एक चमचा या पाण्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. करांदे उकडताना नेहमी पाण्यामध्ये मीठ ॲड करतात आणि मगच पाण्यामध्ये मीठ ॲड केल्यानंतर करांदे ॲड करतात. तर पहा, मी इथे मीठ ॲड करून घेतलेलं आहे.
त्यानंतर हे जे करांदे आहेत हे करांदे आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. करांदे ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने छान मस्त आपल्याला करांदे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मी मिक्स का केलेला आहे, कारण आपण याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे म्हणून चमच्याने अगदी हलक्या हाताने व्यवस्थित करांदे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. झाकण लावायचं आहे आणि ते मी झाकण लावून मी इथे 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कारण ते थोडे कडक असतात म्हणून मी इथे 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. मोठ्या गॅसवरती 5 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर चला एकीकडे आपले करांदे छान मस्त बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण कटिंगचं काम सुरू करूया. तर पहा इथे मी एक कांदा घेतलेला, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि ही जी करांद्याची जी भाजी आहे ती कडधान्यांमध्ये किंवा इथे मी फ्रोझन वाटाणे ॲड करणार आहे, पण ही जी भाजी आहे करांद्याची ही तेल कांद्यावरती केली जाते. तर पहा इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि ही जी भाजी आहे गावा साईडला सकाळी अर्ली मॉर्निंग तांदळाच्या भाकरीबरोबर ही भाजी केली जाते आणि ही भाजी चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी ही भाजी नक्कीच ट्राय करा. तर इथे आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि भाजी कुठलीही असो त्याच्यामध्ये ना म्हणजे कांदा, टोमॅटो किंवा आलं लसूण पेस्ट ह्या ज्या 3 गोष्टी आहेत ना या आपल्याला हव्याच असतात, कारण ना याच्याशिवाय ना भाजी अधुरीच आहे. तर पहा इथे मी टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहेच, तर त्याबरोबर आपण कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेऊया. तर मी इथे ही कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना तुम्ही जर गावाकडे जर बघायला गेलात किंवा गावा साईडला वगैरे मोस्टली सगळ्याच भाज्या तेल कांद्यावरती केल्या जातात. आणि खरंच सांगते, तेल कांद्यावरती ज्या भाज्या आहेत त्याला जी चव असते ना ती एकच नंबर असते. तर पहा इथे मी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथे मी आपल्याला इथे आलं लसूण पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी इथे आलं घेतलेलं आहे आणि लसूणसुद्धा घेतलेलं आहे. तर चला मी या खलबत्त्यामध्ये आलं लसूण पेस्ट करून घेणार आहे. तर इथे मी आधी आलं टेचून घेतलेलं आहे. आपल्याला आलं आधी बारीक टेचून घ्यायचं आहे. आलं बारीक टेचून झालं की मग काय करायचं आहे, इथे हे जे लसूण आहे तर लसणाची एक एक पाकळी घेऊन ती टेचायची आहे. मी अशाच पद्धतीने सगळ्या लसणाच्या पाकळ्या टेचून घेतलेल्या आहेत. मग पुन्हा आलं लसूण मस्त एकत्र करून पुन्हा एकदा ठेचून घ्यायचं आहे. तर पहा इथे आपली इथे आलं लसूण पेस्ट छान तयार झालेली आहे आणि गावाकडे अशाच पद्धतीने आलं लसूण पेस्ट ठेचून केली जाते.
तर इथे आपली आलं लसूण पेस्टसुद्धा तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे पहा, मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे जे शेंगदाणे आहेत तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून ते थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड केल्यानंतर हे जे शेंगदाणे आहेत ना, तर हे शेंगदाणे आपल्याला काय करायचे, याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. आणि मी अर्धी वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे जे शेंगदाणे आहेत या शेंगदाण्याची मी सालं काढून घेतलेली आहेत. आता हा जो शेंगदाणा आहे तर आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट अजिबात नाही करायचा आहे. तर अगदी आपल्याला शेंगदाण्याचा अगदी हरट भरट असा तुकडा करून घ्यायचा आहे. जास्त पावडर वगैरे अजिबात करायची नाही आहे. म्हणून काय करायचं आहे, खलबत्ता घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये अगदी थोडे थोडे शेंगदाणे ॲड करायचे आहेत आणि छान मस्त असं टेचून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने टेचल्याने काय होतं माहिती आहे का, शेंगदाण्याचा अर्धा तुकडासुद्धा होतो, थोडासा चुरासुद्धा होतो. आणि आपल्याला अशाच पद्धतीने हे जे शेंगदाणे आहेत ते टेचून घ्यायचे आहेत. जास्त पावडर नको आहे आपल्याला, शक्यतो हरट भरट अशीच आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. म्हणून ग्राइंडरमध्ये ग्राइंड करण्यापेक्षा तुम्ही खलबत्त्यामध्ये हे शेंगदाणे छान मस्त असे तुम्ही टेचून घ्या. तर पहा तुम्ही इथे अशा पद्धतीने आपण छान मस्त हरट भरट हे जे शेंगदाणे आहेत ते छान मस्त आपण छान मस्त अशा पद्धतीने हरट भरट असा कूट करून घेतलेला आहे. तर चला तुम्ही पाहू शकतात की आता आपले इथे करांदेसुद्धा बॉईल झालेले आहेत. तर हे जे करांदे आहेत हे करांदे आपण काय करूया, एका बाउलमध्ये आपल्याला हे करांदे काढून घ्यायचे आहेत. आता हे जे करांदे आहेत ना, हे करांदे उकडल्यानंतर सुद्धा खूप छान लागतात खायला. किंवा तुम्ही हे जे बॉईल केलेले जे करांदे आहेत तुम्ही शेजवान चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकतात. हे जे बॉईल केलेले जे करांदे आहेत ते शेजवान चटणीबरोबर खूप छान लागतात. तर चला आता मी हे उखडलेले जे करांदे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे, हे जे करांदे आहेत ना, या करांद्याची जे बॅक साईडची साल आहे, पाठीमागची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. आता इथे मी हे जे करांदे आहेत या करांद्याचे अशी साल मी काढून घेते आहे. पण काय होतं माहिती आहे का, ही जी साल आहे ना, ही साल खूप कडक असते आणि आपण काय करतो, नखांच्या साहाय्याने ही साल काढण्याचा प्रयत्न करतो. पण कधी कधी काय होते, ही साल ना खूप अशी कडक असल्यामुळे आपल्या नखांमध्ये या साली जाऊन बसतात आणि लिटरली कधी कधी आपली बोटं दुखतात. तर म्हणून मी काय करते, अशी हाताने किंवा बोटाने किंवा नखाने ही सालं काढण्यापेक्षा काय करायचं आहे, आपल्याला चाकू घ्यायची आहे.
आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला याची पाठीमागची साल काढून घ्यायची आहे. आणि जर आपण ना हाताने जर ही साल काढली ना तर खूप वेळ लागतो, पण जर ही साल जर आपण चाकूच्या साहाय्याने जर काढली तर अगदी पटापट ही साल निघते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्हाला सांगू का, इथे ना मी साल काढत होती ना, तर साल काढता काढता ती साल कडक होती, मला ती साल थोडी टोचलीसुद्धा. म्हणून एकच सांगते, जर तुम्ही करांदे बॉईल केले असते तर त्याची साल तुम्ही चाकूच्या साहाय्याने काढा, पटापट याच्या साली निघतात. तर पहा, मी इथे अशा पद्धतीने या करांद्याची जी साल आहे ती मी काढून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अशाच पद्धतीने जे बाकीचे जे करांदे आहेत तर आपण त्याचीसुद्धा साल आपण अशाच पद्धतीने काढून घेऊया. तर पहा, इथे मी करांद्यांची पाठीमागची साल मी इथे काढून घेतलेली आहे. आता हे जे करांदे आहेत ना, तर हे आपल्याला काय करायचे आहेत, बारीक कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी स्क्वेअर साईजमध्ये आपल्याला याचे छोटे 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 तुकडे करून घ्यायचे आहेत, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे लहान मोठे तुकडे हवेत त्यानुसार तुम्ही इथे हे करांदे तुम्ही कट करू शकतात. तर मी इथे अगदी हे जे करांदे आहेत स्क्वेअर साईजमध्ये मी हे करांदे कट करून घेतलेले आहेत. तर मी अशाच पद्धतीने जे बाकीचे करांदे आहेत ते मी कट करून घेतलेले आहेत. आणि हे जे करांदे आहेत ना, तर मी करांदे कटसुद्धा करते आहे आणि करांदे कट करता करता मी खाण्याचं कामसुद्धा करते, कारण हे करांदे ना उखडल्यानंतर तेवढेच ते खूप छान लागतात. तर पहा, इथे करांदे छान मस्त कट करून घेतलेले आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगते, हे जे आपण जे करांद्याची भाजी करतोय तर अगदी करांदे बॉईल करताना 5 ते 6 शिट्ट्या नक्कीच द्या. त्याच्याने हे जे करांदे आहेत ना ते छान मस्त शिजतात आणि नंतर आपल्याला कट करताना किंवा त्याची सालं काढताना आपल्याला अगदी सोपं जातं. तर पहा, इथे मी फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. हे जे फ्रोझन वाटाणे आहेत तर तुम्हालाही माहिती आहे आजकाल मार्केटमध्ये म्हणजे मटाच्या शेंगा मिळतात. तर मी अगदी 2 ते 3 किलो मटाच्या शेंगा आणून त्यातले वाटाणे काढून ते मी फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते आणि ते हे फ्रोझन वाटाणे आहेत. तर चला, तुम्ही पाहू शकता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, आलं लसूण पेस्ट, त्याचनंतर करांदे आणि फ्रोझन वाटाणा हे सगळे तयार आहे, सगळं तयार आहे. तर चला पटापट फोडणीची तयारी करूया. तर आपल्याला भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये ऑइल ॲड करायचं आहे. त्यानंतर ऑइल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे आणि जिरं राई कडकडली की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कांदा ॲड करायचा आहे आणि कांदासुद्धा छान मस्त आपल्याला परतळून घ्यायचा आहे. तर पहा इथे मी आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला इथे ॲड करायची आहे. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर इथे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. आता काय करायचं आहे, छान मस्त आपल्याला अगदी 1 ते 2 मिनटं कांदा आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड करून तोसुद्धा छान मस्त फ्राय करायचा आहे. आणि ते मी अगदी टोमॅटोबरोबरच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. खरं म्हणजे मला कोथिंबीर ही सुरुवातीलाच ॲड करायची होती, पण मी विसरून गेली. तर मी आता थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर छान मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं. आता आपले जे बेसिक मसाले आहेत ते ॲड करूया. इथे मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर इथे एक चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहेत. आता हे मसालेसुद्धा छान मस्त आपल्याला काय करायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण फ्रोझन वाटाणे जे आहेत ते फ्रोझन वाटाणे ॲड करून घेऊया. आणि फ्रोझन वाटाणे ॲड केल्यानंतर इथे मी अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहे. अर्धा ग्लास पाणी ॲड करून छान मस्त हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पहा इथे मी फ्रोझन वाटाणे इथे ॲड केलेले आहेत. ॲड करून झाल्यानंतर इथे आपण पाणीसुद्धा ॲड करूया अर्धा ग्लास. आणि पहा इथे मी करांदे आणि मटार याची मी अगदी सुकी भाजी केलेली आहे. जर तुम्हाला रसा हवा असेल तुम्ही रसासुद्धा करू शकतात. तर पहा इथे मी पाणी ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून इथे आपण 10 मिनटं वाफ काढून घेणार आहोत. पण या 10 मिनटामध्ये 5-5 मिनिटांनी झाकण काढून आपल्याला ही जी ग्रेव्ही जी आपण केलेली आहे ती आपल्या वरखाली करून घ्यायची आहे. तर चला आता 10 मिनटं झालेले आहे, झाकण काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता छान मस्त असं ऑइली सुटलेलं आहे. तर इथे आपला कांदा, टोमॅटो आणि फ्रोझन वाटाणे छान मस्त शिजलेले आहेत. हे जे वाटाणे आहेत हे वाटाणे शिजण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही. अगदी 10 ते 12 मिनिटामध्ये हे फ्रोझन वाटाणे शिजतात. तर चला आता बॉईल केलेले हे जे करांदे आहेत ते आपण ॲड करूया. आणि त्याचबरोबर आपण जो कूट तयार करून घेतला होता ना तो सुद्धा आपल्याला इथे ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, छान मस्त हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर मी इथे अगदी पुन्हा पाव ग्लास भरून मी पाणी ॲड केलेलं आहे, कारण इथे पाणी अजिबात नाही आहे. तर म्हणून इथे मी पाव ग्लास पाणी ॲड करून 5 मिनटं झाकण ठेवून मी वाफ काढून घेतलेली आहे. आणि वाफ काढून घेतल्यानंतर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला इथे अजून एक गोष्ट सांगेल की इथे मला मटार आणि करांद्याची सुकी भाजी हवी आहे, त्यामुळे मी इथे फक्त अगदी पाव ग्लासच पाणी ॲड केलेलं आहे, कारण आपण इथे 5 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. या 5 मिनटामध्ये बऱ्यापैकी पाणी असं आटलेलं असेल आणि ती भाजी छान मस्त सुकी आणि रसरशीत अशी भाजी तयार झालेली असेल. पण जर तुम्हाला इथे रस्सा हवा असेल तुम्ही इथे त्यानुसार तुम्ही इथे यामध्ये तुम्हाला जसा रस्सा हवा त्यानुसार तुम्ही इथे गरम पाणी ॲड करून मोठ्या गॅसवर छान मस्त तुम्ही एक उकळी काढू शकतात. आणि एक उकळी काढून झाल्यानंतर गॅस बंद करा. इथे तुमची रस्सा भाजी तयार झालेली असेल. तर पहा 5 मिनटं झालेली आहे, झाकण काढलेलं आहे. तर इथे मी एका साईडला गॅससुद्धा बंद केलेला आहे. तर इथे ही जी भाजी आहे तर मटार आणि करांद्याची आपली ही भाजी तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर सर्व करून घेऊया. आणि ही जी भाजी आहे तुम्ही भाकरी, चपाती किंवा तुम्ही राईसबरोबरसुद्धा किंवा फुलका किंवा पुरीबरोबरसुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. ही जी भाजी आहे करांदे आणि मटार चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. कधी ट्राय नसेल केली तर नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी ही जी भाजी आहे तर मी इथे मुगाच्या डाळीचे ढोसे केलेले आहे, तर त्या ढोशाबरोबर मी ही भाजी सर्व करणार आहे. किंवा ही भाजी तुम्ही घावण्यांबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. गावा साईडला ही भाजी भाकरीबरोबर किंवा घावण्यांबरोबर खाल्ली जाते. चला आपण ही भाजी आता सर्व करून घेऊ.